आज या ठिकाणी शुक्रवार दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी संध्याकाळी सहा वाजता सांगोला तालुक्याचे पाणीदार आमदार शहाजीबापू पाटील साहेब तसेच खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर व माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सांगोल्यामध्ये महाराष्ट्र शासनाचं जाहीर आभार मानण्यासाठी एक जाहीर सभा आयोजित केलेली आहे. याचं कारण असं की निरा उजवा कालव्याचं अतिरिक्त पाणी असेल, टेंभूचं अतिरिक्त पाणी, म्हैसाळचं अतिरिक्त पाणी, मान नदीवरलं सोळा बंधारं या तालुक्यामध्ये साधारणतः दहा ते बारा टी एम सी आलेलं पाणी व सगळ्यात महत्त्वपूर्ण योजना चौदा गावची बारा गावची जी पाण्याची योजना आहे, जी दुष्काळानं पिचत पडलेल्या गावाला सा स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजना सांगोला ही योजना पुनर्जीवन करून आठशे त्र्याऐंशी कोटीचा निधी, सगळ्यात मोठा निधी या सांगोला तालुक्याला मिळवून दिल्याबद्दल महाराष्ट्र शासनाचं जाहीर आभार मानण्यासाठी सांगोला तालुक्याचे पाणीदार आमदार शहाजीबापू पाटील साहेब यांचा जाहीर सत्कार करण्यासाठी त्यांच्यासोबत खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेब, माननीय दीपक आबा साळुंखे पाटील साहेब यांचाही सत्कार करण्यासाठी, त्यांचे विचार ऐकण्यासाठी या ठिकाणी सांगोला तालुक्यातील छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी जाहीर सभेचं आयोजन केलेलं आहे. माझं आपल्या सर्व शेतकरी कष्टकरी वर्गाला एवढंच सांगणं आहे, खूप मोठी ऐतिहासिक योजना या सांगोला तालुक्याला प्राप्त झालेली आहे. तर तरी आपण सर्वांनी पूर्ण ताकदीनं या ठिकाणी जाहीर सभेला उपस्थित राहावं आणि आपल्या नेत्याचं, या राज्य शासनाचं या ठिकाणी आभार व्यक्त करण्यासाठी उपस्थित राहावं एवढंच बोलतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.